ज्याप्रमाणे संभाजी महाराज आपल्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करायचे, त्याचप्रमाणे मी माझ्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करेन आणि आयुष्यभर त्यांची काळजी घेईन. ज्याप्रमाणे संभाजी महारा महाराजांना अनेक भाषा आणि युद्धकला अवगत होत्या, त्याप्रमाणे मी शिक्षण आणि कलागुणांमध्ये प्रावीण्य मिळवीन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांप्रमाणे मी सर्व माता भगिनींचा आयुष्यभर आदर करेन. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज संभाजी महाराज व्यसनांपासून दूर राहिले, त्याचप्रमाणे मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही आणि निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न करेन. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांवर आयुष्यभर अफाट संकटे आली, त्या संकटांना ज्याप्रमाणे भयभीत न होता धैर्याने सामोरे गेले, त्याचप्रमाणे आयुष्यातील संकटांना न घाबरता धैर्याने सामोरे जाईल आणि कधीही हार मानणार नाही. घरातून पळून जाणे, आत्महत्या करणे यासारखे पर्याय स्वीकारणार नाही. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांनी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन स्वराज्याचे आणि धर्माचे संरक्षण केले, त्याचप्रमाणे मी माझ्या राष्ट्राचे आणि धर्माचे अनिष्ट प्रवृत्तींपासून रक्षण करेन. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर जय श्रीराम.